तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता मला वाटतं <Pepsi> तो संकल्प आपल्याकडे असेल कारण आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी जे म्हटलं होतं की प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीसांच्या सूचना इथे सूचना कोणत्या आराखड्यात दिली कल्पना नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्र ठेवून योजनांची अंमलबजावणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा सुरू आहेत हमी भाव मिळतच नाहीये हमी भावापेक्षा झाली त्याच्यानंतर खरेदी केंद्र खरे जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभागाने आहे परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं सगळ्या शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत त्या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या निम्या आहे याच्याबद्दल बोलण्यात आले किंवा ठोस काही उपाय योजना करण्यात आले त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता परिणाम तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं कारण हचल यांनी एक छान लेख लिहिलेलाच आहे पण एकूण महायुतीचं सत्ता सरकार सत्तात झाल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची अत्याचारी त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी बलात्कार हत्या झाली भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोत्तम केले गेलेलं आहे मोबिलिटी ऍडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय दिला कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दादामध्ये हो पण त्याचं निष्पन्न काय नेमकं ने पुढे काय होणार आहे त्याच्यावरती तुम्ही एओडब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या दिसत गेला कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट मिळाली या सगळ्या गोष्टी बद्दल कुठेही समाधानकारक उत्तर अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली होती बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्य तर नाही बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाचत नाही कधी देणार काय देणार त्याच्याबद्दल कुठे काही नाही उलट दाटक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मदत घेताना सरळ जे काय करायचं ते केलं आणि आता माझ्या बहिणींना तुम्ही या तपासणी करणार तुमची कागदपत्र नका अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे त्याच्याबद्दल कुठे वाचायचं नाहीये शेतकऱ्यांची आत्महत्या सुरूच आहेत नागपूर मध्ये दंगल झाली मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या मध्ये जातीय दंगल झाली खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात केली कार्यवाची कसरत त्यांना करायला करायला लागते पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाचे जे काही कोंब तुटलेले आहेत नको तिथे त्या कुर्ची ते कोंब अजून काही जाते ते हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांनी पडला असेल घेऊन हे असे का आता काल जयंत चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचा फलित काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाने गाणं दिलं हे तर आपल्याला मान्यता की जे गाणं आज देशातल्या गाणं पोहोऱ्या देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या गाणं आणि प्रत्येकाच्या मुखात डोंबळलं जाते ते गाणं काय तुम्हालाही माहिती तुमच्या हे गाणं चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये दे, देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचे फलित मानवलं आहे आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरी पासून जापर्यंत बाकी काहीच बाकी काहीच असं या अधिवेशन असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यात नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखीन एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा मान मला वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा मान कसा आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जाते आमच्या लक्षवेधी काधवांनी लक्षवेधी बाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षांना दान मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषद येताना सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही म्हटलं कारण माझ्यापेक्षा अनिल परब जास्त जास्त सिनियर आहे गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा कराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेले तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलून दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट मोठेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली पण हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन एका बाजूला आपली एक मराठी म्हणा ना खिशात नाही आणा आणि मला भाजीराव म्हणा तशी या सरकारची गज झालेली आहे वारंवार घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही आहे काही थापा मारा जनतेला काही कसे फसवा जनता आपली गोळीभाबी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग अडपशाही करायची मग वेगवेगळे कायदे आणायचे सरकारबद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिडून टाकायचं जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर ना आता आणखी एक गोष्ट मला बर वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनसी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनसी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एस गटाबद्दल किंवा गटात सेनेबद्दल मी काय बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवई उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं मुस्लिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर आज सत्ता याद आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे बोबलक फिरत होते जे मुसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता निमित्ताने च्या ते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे पत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना चौघाते मोदी हे देणार आहे हे काही सौगात बोली मोदी नाहीये हे सौगात सत्ता आहे सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पटेंगे तो कटेंगे हा नारा देणार आहे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिंगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना ते पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय उडाण टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल परब यांनी आपल्या विधान परिषदमध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवलत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो, तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा न काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेलं आहे आणि रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याला देणार या आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणि ती बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते थापा ते, ते, मारल्यानंतर आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही आता मला असं वाटतं की अजित पवारांचे एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात पीक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बद्दल बोललो होतो अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही जी काय आहे सौगाची सत्ता मी बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे का नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजप भाजपने एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाही आहे ऐका ना विषय

तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर यह सौगात लेके कौन जाने वाला है यह भी उन्होंने जाहिर करना चाहिए जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है शिवसेना एक ही है दूसरी वो गद्दा सेना है उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है मुस्लिम समाज ने भारी मतदान किया तब तो इन्होंने एक ऐसी अफवाह पहले की सत्ता जिहाद है तो अब ये सत्ता है क्या सौगा सत्ता ले तो दूसरा क्या है ये सत्ता पाने के लिए कुछ भी कर सकते हैं और इसका एक है उदाहरणी सौगात मोदी प्रकाश अम्बेडकर ने कहा है तो का महिने का नाही माझं मत आता असं आहे की आता हनुमान जयंती येते आहे मग रामनवमी आहे त्यावेळेला भाजपचा बहुसंख्यांक सेल असा काही आहे का जसा अल्पसंख्य सेल आहे तसा बहुसंख्यांक सेल जर असेल तर त्या मध्ये म्हणजे बॅटरी मध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का कारण ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशात आणि मग असं त्यांनी सांगितलं की बैसाखीला हे वाटणार आहे चांगली गोष्ट आहे ईस्टरला वाटणार आहे खूप चांगली गोष्ट आहे हे ते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांची जीव दाखात घरं झाडली जातात घरं जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग मा हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा इतर पार्टी वगैरे हो केली असं मी ऐकलं म्हणजेच काय की यालाच सत्तेचा माज म्हणतात राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझ सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दापत आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता काय आमच्या आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद केला निदान एक चांगला सुसंस्कृत पाच आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काळ तुम्ही रिकामा ठेवू शकता हाही एक विषय आहे ना आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहे ना संविधानात्मक पद आहे ना

लोकसभेत कदाचित असू शकेल पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा कानून नाही मिनिट जर संख्याबळाचं जर का काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी असं लिहून द्यावं

नीतीश वहाँ बिहार में करके दिखाओ नहीं एक तो उनको आप सौगात दे दो नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने की कुछ तो करो तो प्रकाश किया है और उसको दूसरा सबको मुंबई पुलिस बताया वकील पत्र इको घूम बसलो नहीं है ये माला जी बोले थे भी बोलते थे सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय आणि जिंकायचं असेल गेल्या वेळेला ह्या गदारेन सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखीच पर्यायच राहिले

आणि तिकडे जी काय तोडफोड झाली त्याच्यात शिवसेनेशी गाडीचाही संबंध नाही ती गद्दार एसएनशी सेना आहे या एसएनशी सेनेने या सगळ्या गोष्टी बरं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्यांचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये त्याच्यामुळे एसएनशी जे काय आहे एसएनशी त्यांनी काय करायचं ते करून ती गद्दार सेना आहे पण ची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसएनसी गद्दारे एक मिनिट हो सत्य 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 हे सत्यच असतं इतके वर्ष आम्ही गावागावात पन्नास होते एकदम होते गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावती पण लिहिलेलं होतं त्यांनी मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे हे ते करतील एक तर हा निरंतर संकल्प त्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये स्वतः मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगात्य सत्ता देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बाकी एक प्रश्न आहे तर सौदाचे सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करताय सत्ता जे आम्ही मानायचा का याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने तुम आमच्यावरती हिंदुत्व तो सोडल्याचा आरोप करताय आम्ही तर आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू इथं समाजाची मतं मिळत असू तर तुमच्या पोटात धोकायचं कारण काय म्हणजे आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आला आता ज्या धर्मामध्ये तुम्ही विष पेरलं त्या त्या धर्मामध्येच तुम्ही घरोघरी जाऊन अन्न पदार्थ देत आहे तर काय तुमचं नेमकं काय त्यांना विष द्यायचंय का अन्न द्यायचंय हे तर सांगा तुम्ही बघू शकता आमच्या कुठल्या की कसं हे म्हणूनच आता काय बोलायचं की सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते माझे खूप चांगली झाडाटी खूप घेतात जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं त्याच्यामुळे जेव्हा झोपड निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघतंय म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवत आहे तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्याबाबत सुद्धा तो काही निकाल कारण निकाल तर लागला पाहिजे काही असेल तो असेल सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहे त्यानुसार निकाला लागलाच पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जर का अशी दखल घेतली असेल आयराम गयरामची तर त्या आता आयराम गयरामची मंदिर बांधली जात आहेत सत्ता देऊन ती मंदिरं तोडली पाहिजे एक निबंध लिहून घेतील आणि सोडतील सोडतील बघा तुम्ही अजूनही आता मला माहिती नाही कारण काही बातम्या आपण विसरून जातो आता असा जर का तुम्हाला प्रश्न विचारला तर पटकन तुम्ही सांगा कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवरती अत्याचार झाला तर कोणत्या जावतो नक्की ना देखी देखी देखी। देखी। आता तुम्ही काय म्हणाला आपटेची शाळा आपटे कुठे आपटे कुठे तेव्हा जे काय दाऊ उठलं होतं अक्षय शिंदेच्या च्या एन्काउंटर नंतर कि हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का आज ते संचालक कुठे त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाही कसं ते बद्दल तुम्ही किती ओरडणार दोन दिवस सोडाल पण अटक केली आता तो कोणत्या तुरुंगात आहे काय करणार त्याला किती दिवस म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हातून सोलापूरकर कुठे सोलापूर तर कुठे तो बारा यांची उघड उमड़ उघड एवढी बदनामी करतोय म्हणजे गद्दाराचा आपण तुम्हाला सहन होते त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ तोडता त्याला दोन दोन समन्स पाठवताय सोलापूरकरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवत तुमचा तुम्हाला अधिकार नाही तांबडावरती कारवाई करण्याचा तुम्ही कोणाची कोणाचा हे घेऊन चाललेला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा कि खंडोजीचा खंडोजी खोपड्याचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोरपोलीस चोरपोलीस घेणार हे जे काय ढोंग आहे ना हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेले हे अस्वस्थ सरकार आहे त्यांना कळतच नाही यांची खुर्ची कोण तरी खेचे कोणाचे जागे बांधे कोणाची आहे नागपूर मध्ये दंगल नेमकी कोणी घडवली या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत नाहीये त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ल्या मला माहिती नाहीये त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल वाघ्या कुत्र्याची जे काय समाधी आहे त्याबद्दल गरजेचं आहे आणि काहीतरी कमिटी नेवायला ने आधी अरबी समुद्रातल्या शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे हे कुत्र्याच्या समाजा वगैरे ह्याच्या भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं त्या स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही छत्रपतींच स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये मी कोण बाबा मोदी ना आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याचे जर दुर्दैव काय आणि हे काय कोणाला हिंदुत्वशी बदल लक्षात आलं असेल की ज्यांना छत्रपतींच्या स्मारकाबद्दल काय पडलेलं नाहीये ते सोलापूरकर आणि कोरटकरला काय अटक करणं कोश्यारीनं काय कारवाई करणं कोश्यारीवर सौका ते सत्ता में आज तक वो जहर दे रहे थे अब जाके अनाज दे रहे हैं। अच्छी बात है लेकिन भाजपा ने अभी ऐलान करना चाहिए कि उन्होंने आखिरकार हिंदुत्व छोड़ ही दिया और अब उनको कोई अधिकार नहीं रहा जो मेरे ऊपर आरोप लगाते हैं या मेरी आलोचना करते थे कि उद्धव ठाकरे ने हिंदुत्व तो छोड़ा भाजपा को कोई अधिकार नहीं रहा है आखिरकार उन्होंने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो आगे जाकर देखते तो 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 है। है। तो ने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो हिंदू सेफ है या नहीं है और जो यहाँ अपने आप को हिंदुत्व के रक्षक मानने वाले जो लोग है उनकी मुझे तस्वीर देखनी है वो कैसे जाते घर घर में और मस्जिद में जाकर कैसे वो सौगात देते ठीक है मागणी करते मला बोलण्याची संधी दिली तर